लाकडी घाण्यातला ऊसाचा रस तुम्ही पिलाय का? ही मिशन याच्या अगोदर कधी तुम्ही पाहिली होती का? ही पारंपरिक जुनी पद्धत आहे, पण ही आजही अस्तित्वात आहे. ती म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरवरती उमदी हे महाराष्ट्रातलं गाव आहे आणि चडचण हे कर्नाटकातलं गाव आहे. या दोन्ही गावाच्या शिवेवरती एक गाव आहे छोटंसं, त्या गावामध्ये ही मिशन आहे. आणि अशा एक तिथं तीन चार मिशने अशाच आहेत जे बैल ओढतात आणि त्यामधून निघणारा रस जो आहे ऊसाचा तो ग्राहकासाठी पिण्यासाठी दिला जातो. यामध्ये कोणत्याही बर्फाचा वगैरे काही वापर होत नाही. आता पावसाळा आहे तरी सुद्धा यांच्याकडे गिराईक भरपूर असतंय. मग यांनी का अपडेट केलं नसेल स्वतःला? तर बघूया आपण या लाकडी घाण्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि हे आजही पारंपरिक पद्धतीने का ऊस देत आहेत ग्राहकांना आणि यामधून त्यांची इन्कम किती आहे. कितीला एक ग्लास?
दहा रुपये ग्लास.
दहा रुपये एक ग्लास.
हा.
बर, किती वर्ष झालं करता येतं काम?
पाच सहा वर्ष.
सहा वर्ष झालं.
हम्म.
एकच बैल आहे का बैल बदललाय?
ए बदल, भरपूर बदल.
बदललाय.
हा, बदल.
होय. हा हा. परवडते का?
हा, परवडते.
किती होते दिवसाला ग्लास?
होते शंभर दीडशे.
पावसाळ्यात पण माणसं रस पिते.
हम्म, पेते.
होय.
हम्म.
ऊस कुठं आणताय?
घरचं.
घरचंच आहे.
घरचाच ऊस आहे.
हा, घरचं.
बर बर.
ते बैल बसते. हा, बदलते.
बदलताय.
हा, बदल.
मग बदलताय का हो तुम्ही? म्हणजे काय म्हातार बैल होतंय म्हणून का कसं?
नाही नाही नाही, म्हातार बेतार काय नाही, आणि बारका आणायचं.
मग मग बारका आणायचं.
हा. हम्म.
हा, म्हणजे बारकच बैल चालते त्याला.
हम्म.
मोठा आहे दिला.
दिला.
हा.
काय काय उपयोग होत नाही.
मोठ्याचा काय उपयोग नाही, ते घेऊन जाईल म्हणता.
हा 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 हा.
बर बर.
उन्हाळ्यात रोज एक हजार
उन्हाळ्यात होतंय का?
हम्म. उन्हाळ्यात जास्त होते.
पावसाळ्यात एवढं काय नाही.
हा.
मग पावसाळ्यात तुम्ही दुसरं काय करताय का? हेच
शेत शेती आहे.
शेत.
शेती आहे.
हा.
हम्म.
पाऊस लागला म्हणजे सगळं बंद.
सगळं बंदच.
हा, सगळं बरं.
हे रस्ता बिस्ता तुमचा लय खराब आहे की कधी होत नाही का रस्ता? हे कर्नाटक मधला रस्ता आहे.
ही कर्नाटक मधलं
दोनच.
हा हा
इथपर्यंत केलाय, इथपर्यंत का केलं?
तिथपर्यंत केला, इथनं एवढं एक, एक किलोमीटर थांबलंय.
हा.
हा, थांबला.
हे महाराष्ट्रात येते का कर्नाटकात?
कर्नाटक आहे, महाराष्ट्रात नाही तिथं
आज हा, अजून एक किलोमीटर बॉर्डर.
हा. मग हे करत नाहीत काय रस्ता? हे लय दिवस झाला असंच आहे.
करते. उन्हाळा उन्हाळा करते.
ती काय कांतारदार असतो ना, खाऊन गेलाय तो.
हा.
<laughs> खाल्लं का निघून जाते वे.
हा.
अहो लय अगदी गुडघ्यासारखं खड्डं पडते की विहिरीसारखं.
तिघांचं पण बैलाच आहे.
होय.
हा.
तुम्हाला वाटलं नाही ती मिशने आणावी आणि ती चालू करावी?
मिशनेवर का करत नाही मग?
मशनीवर कसं होतं सांगतो तुम्हाला, मशनीवर त्याला हे दूध भाजून येते.
ऊस रस्त्यातला.
हा हा, ही भाजून येत नाही काय.
हा, मग चव लागते त्यापेक्षा. हा, ही चव जरा वेगळी आहे, ते बदलायचंच.
हा, फक्त हे अहमदनगर, शिर्डी.
मग ते कुठे मिळते तसलं?
शिर्डी.
शिर्डी अहमदनगर लांब.
शिर्डी एवढं लांब आणायचं?
हा.
इथं कुठे मिळतच नाही.
येतात, काय नाही मिळत नाही. हा, महाराष्ट्रामध्ये नाही, काय नाही महाराष्ट्र.
नाही. हा,
हा, इथं कर्नाटकमध्ये तीन आहे फक्त.
कर्नाटकामध्ये ती नाही. हा.
हा, तीन आहेत बेट्स.
शेती करत करत या तरुणानं एक व्यवसाय काढला आणि त्यामध्ये स्वतःच्या शेतातलंच ऊस आणि आपला एक बैल आणि त्यासोबत तो लाकडी घाणा आणून त्यामधून तो ऊसाचा रस देऊन ग्राहकांना देतोय आणि त्यामधून तो हजारो रुपये कमवतोय. यामधली विशेष गोष्ट म्हणजे यासाठी कोणतीही वीज लागत नाही, त्यामुळे तुम्हाला लाईट बिल त्याला भरावं लागत नाही. ही खरंच प्रेरणादायी गोष्ट होती, कारण आपल्याच पारंपरिक गोष्टीला पुढे आणून त्यानं त्याचा एक व्यवसाय केलेला आहे. स्वतःची शेती बघत हा जोडधंदा म्हणून व्यवसायाकडे बघतोय आणि त्यामधून तो हजारो रुपये कमवतोय. अशा ऊसाचे लाकडीचे जे घाणे आहेत बैलांना ओढणारे, त्या ऊसाच्या घाण्यावरती तुम्ही रस कधी पिलाय का? या तरुणानं शेती बघत बघत केलेला हा व्यवसाय जो पारंपरिक पद्धतीने आहे, हे पाहून तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा.